शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे वेळेत शाळेकडे पोहोचलो. आज जरा वेगळाच अनुभव होता. संपूर्ण परिसरात शांतता, नितळ आकाश आणि चिमण्यांचा सुरेल चिवचिवाट. किती प्रसन्न वातावरण होतं. अशा मनमोहक नजारा हल्लीच्या जगात क्वचितच अनुभवायला मिळतो. पण त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली, मुलं अजून आली नाहीत आणि थोडा उशीर होणार हे स्पष्ट दिसत होतं. म्हणूनच लगेचच निर्णय घेतला, आधी शाळेची साफसफाई करून घेऊ. ज्यांना माहीत आहे त्यांना हे समजतं. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक म्हणजे फक्त शिकवणारे नाहीत, ते शाळेचे व्यवस्थापक, कामगार आणि पालकही असतात. मुलांच्या ताकदीच्या बाहेरचे काम करायचं असेल तर शिक्षकच पुढे असतात. हे करत असताना मनात विचार येत होता, आजचा शनिवार आपण साजरा करतोय, पण त्यामागे अशी न दिसणारी मेहनतही असते. या मेहनतीतूनच देशाचे उद्याचं भविष्य घडणार असतं. म्हणूनच ही मेहनतही सुखद वाटते. Good morning. 7:30 वाजता मुलं आली आणि आनंदाचं वारं पुन्हा शाळेत भरून आलं. मग सुरू झाला आपला आनंददायी शनिवार. नेहमीसारखा परिपाठ, प्रार्थना,
ओम शांती शांती शांती.
बैठे व्यायाम प्रकार, एक सुंदर गोष्ट, मुलांच्या डोळ्यात चमक, ओठावर हसू, हे दृश्य बघून थकवा कुठचा कुठं गायब होतो. आजच्या शिकवणीचा विषय होता an आणि ad उच्चार असणारे शब्द. Man, Fan, can, Glad, Sad, mad असे अनेक शब्द मुलांनी मज्जा घेत तयार केले. यामध्ये संपर्क स्मार्ट शाळा ॲप आमच्या शाळेला मिळालेला आहे, त्याने ही मजा तर दुप्पटच केली. ह्या ॲपवर स्टेप बाय स्टेप शिकवणं, वर्कशीट आणि सरावाचे सुंदर पर्याय आहेत. आपल्याकडे जर ॲप नसेल, आपल्या शाळेला जर मिळालेलं नसेल, तर आपण हे ॲप डाउनलोड करून त्यामधून हे सगळ्या गोष्टी आपल्या मुलांसाठी शिकवू शकतो. मुलांनी खूप सहजपणे आणि आनंदाने शब्द बनवले, वाचले, बोलून दाखवले, काय काय धमाल केली. पण आजचा शनिवार याहूनही खास ठरणार होता, कारण आज मातीचाही कार्यक्रम होता. नागपंचमी जवळ आल्यामुळे ठरलं होतं मातीपासूनच नागोबा बनवायचे. मुलं स्वतः माती घेऊन आली होती. एकमेकांशी उत्सुकतेने बोलत पटापट बाकावर बसली आणि वर्गाचं रूपांतर एक माती कलेचं विश्वमध्ये झालं.
हा, तशी जरा हे करा.
सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मुलांना आम्ही मातीकामासाठी बाहेर घेऊन गेलो. बाहेर नेऊन बसवलं आणि वर्गात येऊन थोडंसं काहीतरी काम करणार तेवढ्यात माझा पहिलीतला विद्यार्थी छोटासा नागोबा बनून माझ्या मागे येऊन उभा राहिला होता आणि म्हणत होता, मॅडम बघा मी नागोबा बनवला. कोण म्हणते माझा नागोबा वळवळतोय, कोण म्हणतोय माझा नागोबा हसतोय की काय, अरे कोण म्हणतोय माझा तर सर्पमित्र वाटतोय, कोण म्हणाला मॅडम माझ्या नागोबाची शेपटी तुटली, कोण म्हणतोय मॅडम माझा नागोबा खूप मोठा फणा करतोय. काय काय उत्साह होता, काय कल्पनाशक्ती होती अफाट. कोणाचा नागोबा रागीट, कोणाचा शांत, कोणाचा राजसी. प्रत्येक कलाकृतीमध्ये मुलाचं नाव,
शामूच्या नागोबाचं ना शेपूट बिपूट आहे भयानक झालेली.
प्रत्येक कलाकृतीमध्ये मुलांचे भाव आणि विचार दिसत होते. ही फक्त माती नव्हती, ती होती त्यांच्या मनाची भाषा.
सगळ्यात पहिला टिपूने करून दाखवला होता छोटासा होता. तक्षण तक्षण
अखेर हा संपूर्ण शनिवार आनंद, शिकवणी, सर्जनशीलता आणि प्रेमाने भरून गेला. मुलांचा सहभाग, शिक्षकांचे प्रयत्न आणि निसर्गाच्या साक्षीने घडलेला एक सुंदर दिवस असाच होता आजचा आनंददायी शनिवार. खरंच खूप छान.